राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला जनतेचा कौल मिळाल्यानंतर मुख्यमंत्री कोण यावर महायुतीची गाडी अडकली आहे. मुख्यमंत्रीपदासह इतर मंत्रिपदासाठी Eknath Shinde आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. त्यातही एक पाऊल प्रगती होत मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमधून Eknath Shinde यांनी माघार घेतली. मात्र त्याच वेळी आता शिंदेंच्या शिवसेनेकडून उपमुख्यमंत्री कोण असणार याच्या चर्चा चालू झाल्या. Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री होणार नसल्याचं देखील म्हटलं जात आहे, कारण मुख्यमंत्री होऊन पुन्हा उपमुख्यमंत्री होणं योग्य नसल्याचं त्यांच्या पक्षातील नेत्यांचं म्हणणं आहे. त्यातच काही माध्यमं खासदार श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्री करा असा प्रस्ताव Eknath Shinde यांनी केंद्रीय नेतृत्वाला दिल्याच्या बातम्या देत आहेत. मुख्यमंत्रीपद गेलं असताना श्रीकांत शिंदेंना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी शिंदेंचा कद वाढवू शकते. या निर्णयामुळे Shinde हे balasaheb thackeray, anand dighe यांच्यासारखीच पोझिशन घेऊ शकतात. नेमकं कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर सुरुवातीलाच balasaheb thackeray आणि anand dighe यांनी त्यांच्या एकूण कारकिर्दीत नेमकं कसं राजकारण केलं त्याची एकदा उजळणी घेऊ. एक गोष्ट म्हणजे दोघंही निवडणुकीच्या राजकारणापासून लांब राहून कोणतंही मंत्रिपद वगैरे न स्वीकारता राजकारण करत राहिले. मात्र त्यांच्या हातात रिमोट कंट्रोल असायचा आणि मग हे नेते जो आदेश द्यायचे तो पाळला जायचा. त्यामुळे मातोश्रीवरून ठाकरेंनी राज्याची तर दिघेंनी टेंभी नाक्यावरील आश्रमातून ठाण्याची सत्ता राखली. त्यामुळे पक्षात हे दोन्ही नेते अशा ठिकाणी होते की जिथे त्यांचा शब्द हाच प्रमाण असायचा. त्यामुळेच एकोणीसशे पंच्याण्णवला युती सरकारच्या काळात अनेकदा balasaheb thackeray सरकार चालवतात अशी स्थिती असायची आणि आता हाच चान्स एकनाथ शिंदेकडे आलाय. Shinde पद घेत राजकारणात कंटिन्यू राहिले तर रोजच्या टीका टिप्पण्या, आरोप प्रत्यारोप यामुळे ते एक सामान्य राजकारणी होऊन जातील. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर Eknath Shinde उपमुख्यमंत्री झाले तर निवडणुका ज्यांच्या नेतृत्वात लढल्या त्या नेत्याला उपमुख्यमंत्रीपद देऊन डिमोशन झालं अशी शिंदेंची इतिहासात नोंद होईल. संजय शिरसाट म्हणाले तसं ते त्यांना सूट होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी दिल्लीत जाण्याचा ऑप्शन निवडला तर पक्ष अगदी नवा असताना पक्ष संघटना बांधण्याच्या मोक्याच्या क्षणी Shinde दिल्लीत अडकून जातील, ज्याचा परिणाम त्यांच्या महाराष्ट्रातील राजकारणावर होऊ शकतो. अशा वेळी योग्य पर्याय काय तर सत्तेचा रिमोट कंट्रोल हातात ठेवणं. जरी Shinde सत्तेत नसले तरी जेव्हा आमदार आणि मंत्र्यांच्या ठाणेवाऱ्या चालू होतील तेव्हा शिंदेंची कद अजून वाढेल. त्यातच राजकारणाच्या बाहेर राहून टीका टिप्पण्या करणं, सरकारच्या निर्णयांना समर्थन किंवा विरोध करणं यातून Eknath Shinde आपली एक वेगळी प्रतिमा निर्माण करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे हे रिमोट कंट्रोल राजकारण करण्याची खेळी एकनाथ शिंदेंना balasaheb thackeray, anand dighe यांच्या पंक्तीत नेऊन ठेवेल.
शिवसेनेचं जे कॅडर आहे त्याला अशाच करिश्माई लीडरशिपची सवय आहे. त्यातच उद्धव ठाकरेंचा करिश्मा कमी झाला असताना आपलीच शिवसेना खरी आहे या संघर्षात Eknath Shinde आपल्या या नव्या भूमिकेतून त्यांच्या शिवसेनेची बांधणीही बाळासाहेब ठाकरेंच्या काळातील सेनेसारखी करू शकतात. आता प्रश्न असेल, मग Eknath Shinde उपमुख्यमंत्री कोणाला करतील? तर सध्या तरी श्रीकांत शिंदेसारखा एक हुकमी प्यादाही त्यांच्याकडे आहे. अनेकदा रिमोट कंट्रोल राजकारणाचा एक तोटा असतो, तो म्हणजे ज्याला मोठं केलं जातं तो नेता ऐन टायमाला मोठा दगाफटका करू शकतो. नारायण राणे ते स्वतः Eknath Shinde ही उदाहरणं ठाकरेंनी अनुभवली आहेत. त्यामुळे उदय सामंत, शंभूराज देसाई अशा नेत्यांना जास्तीची ताकद दिली तर ते शिंदेंनाही वरचढ ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच या नेत्यांच्या बरोबरीने स्टेटस असणारी अनेक नेते मंडळी शिंदेंच्या सेनेत आहेत. दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, दीपक केसरकर असे अनेक नाव आहेत. त्यामुळे मग एका नेत्याला मोठं केलं तर बाकीच्यांकडून त्या नेत्याला सहकार्य मिळण्याची शक्यता कमी होते. अशा वेळी घरातलंच म्हणजे स्वतःच्या मुलाला मोठं करून Eknath Shinde ही शक्यताही टाळू शकतात. शिंदेंचा मुलगा म्हणूनही श्रीकांत शिंदेना कसा मान मिळतो हे आपण बघतच असतो. त्यामुळे श्रीकांत शिंदेच्या रूपाने शिंदेच्या शिवसेनेला विधिमंडळात नेता असेल तर Eknath Shinde बाहेर राहून पक्ष संघटना मजबूत करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे लोकसभेनंतर विधानसभेतही वरचढ ठरल्यानंतर आता ठाकरेंच्या सेनेवर शेवटचे काही घाव घालून पक्ष कोणाचा ही लढाई संपवण्याची संधीही यामुळे शिंदेंना मिळेल. त्यामुळे मुख्यमंत्री पदाव्यतिरिक्त एक दुसरा बेस्ट ऑप्शन शिंदेकडे असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सत्तेत न राहता बाळासाहेब ठाकरेंचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मोटो आपण पाळत असल्याचं Eknath Shinde म्हणू शकतात. त्यामुळे Eknath Shinde यांना हा ऑप्शन वापरता येईल का? भाजप शिंदेच्या या खेळीला सपोर्ट करेल का? हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.